नमस्कार, faktyojana या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. तर अनेक पालक आहेत तिसऱ्या राऊंडच्या प्रतीक्षेत आहेत. दुसऱ्या राऊंडमध्ये ज्यांची निवड झालेली आहे 4 तारखेपर्यंत मुदत आहे. तर लक्षात घ्या की दुसऱ्या राऊंडमध्ये किती सिलेक्शन झालेलं आहे ते पाहण्यासाठी अनेक पालक आहेत त्यांना प्रोसेस माहिती नाही आहे. तर सर्वप्रथम या पेजवरती यायचं आहे. येथे आल्यानंतर ॲडमिटेड या पेजवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला इथे अकॅडमिक इयर येथे पाहायला मिळेल. तर डिस्ट्रिक्ट या टॅबवर तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर तुम्हाला येथे पाहू शकता की ॲप्लिकेशन राऊंड येथे तुम्हाला ऑल अशा प्रकारचा येथे ऑप्शन घ्यायचा आहे. यानंतर पाहू शकता की लॉटरी राऊंड नंबर याच्यामध्ये पहिला राऊंड आणि दुसरा राऊंड अशी दोन माहिती यामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. फक्त दुसऱ्या राऊंडमध्ये किती विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे तर हे तुम्ही दुसऱ्या राऊंडवरती क्लिक केलं तर फक्त दुसऱ्या राऊंडमध्ये सिलेक्शन झालेल्या विद्यार्थ्यांची लिस्ट येईल. परंतु ऑल म्हणजेच आतापर्यंत प्रत्येक शाळांमध्ये किती ॲडमिशन झालेले आहेत ते ऑल या टॅबवरती तुम्हाला पाहता येणार आहे. त्यानंतर सिलेक्शन टाईप या ठिकाणी देखील ॲप्लिकेशन वाईज आणि स्कूल वाईज, तर येथे आपण स्कूल वाईज हा ऑप्शन घेणार आहोत. त्यानंतर सर्च या टॅबवरती बाय ब्लॉक या ऑप्शनवरती घ्यायचा आहे. ब्लॉक म्हणजेच तालुका येणाऱ्या लिस्टमधून निवडायचा आहे. सर्च या टॅबवरती क्लिक केल्यानंतर त्या तालुक्यामध्ये असणाऱ्या सर्व शाळा आहेत त्यांची यादी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर ज्या शाळेमध्ये तुम्हाला किती ॲडमिशन झालेले आहेत आतापर्यंत ते तुम्हाला पाहून घ्यायचे आहेत. तर यासाठी शाळेच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि गो या टॅबवरती क्लिक केल्यानंतर खाली इथे पाहू शकता की टोटल शोईंग एंट्रीज म्हणजेच किती एंट्री येथे झालेल्या आहेत. म्हणजेच आतापर्यंत येथे पाहू शकता की 24 एंट्रीज झालेल्या आहेत. म्हणजेच येथे आतापर्यंत 24 ॲडमिशन कन्फर्म झालेले आहेत. मी ज्या शाळेचं नाव पाहतोय त्या शाळांमध्ये 24च जागा होत्या, त्यामुळे 24 जागा फुल झालेल्या आहेत. त्यामुळे आता या ठिकाणी पुढची लॉटरी लागणार नाही. तर अशा प्रकारे प्रत्येक पालकांना विनंती की तुम्ही ज्या शाळेमध्ये पालकाचं नाव म्हणजेच RTE अंतर्गत जे शाळेचे ऑप्शन दिले होते तर अशा प्रकारे तुम्हाला चेक करायचं आहे. तर यामध्ये शाळांच्या एकूण वेकेन्सीज किती आहेत तर या कशा पाहायच्या याचा व्हिडिओ यापूर्वीच अपलोड करण्यात आलेला आहे. आणि एकूण एंट्रीज तर याच्यामध्ये दोन्ही गोष्टी पाहून घ्यायच्या. दोन्ही जर सेम आल्या, 24 वेकन्सीज आहेत आणि एंट्री 24 झालेल्या आहेत तर मात्र आता पुढे लॉटरी या ठिकाणी लागणार नाही. तर अशा प्रकारे या जागा पाहूनच तुम्हाला पुढच्या राऊंडच्या प्रतीक्षेत राहायचं आहे. आणि अपेक्षित धरूया की ज्यांचं वेटिंग लिस्टमध्ये पहिल्या 2 ते 3 क्रमांकावरती किंवा पहिल्या 5 मध्ये नाव असेल आणि जर तशा जागा उपलब्ध असतील तरच त्यांचं सिलेक्शन होणार आहे, अन्यथा सिलेक्शन होणार नाही आहे. आता सिलेक्शनची प्रोसेस हळूहळू कमी ॲडमिशन होणार आहेत. साधारणतः तिसरा राऊंड जो लागणार आहे तो आता 4 तारखेनंतरच लागणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. अशा प्रकारे RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.